आसाराम बापू मुंबईत दाखल, विमानात का झाला राग अनावर? लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापू यांना आज विमानाने उपचारासाठी महाराष्ट्रात पाठवण्यात आले. आसाराम बापू यांना राजस्थान उच्च न्यायालयाकडून 7 दिवसांच्या उपचारांसाठी पॅरोल मिळाला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आसाराम बापू इंडिगोच्या नियमित फ्लाईटने मुंबईला पोहोचले आहेत. जोधपूर पोलीस आयुक्तालयाचे स्टेशन अधिकारी हनुमान सिंह यांनी सांगितले की आसाराम बापू यांना कडेकोट बंदोबस्तात मध्यवर्ती कारागृहातून विमानतळावर आणण्यात आले. मध्यवर्ती कारागृहातून बाहेर पडल्यानंतर आसाराम बापूंना घेऊन रुग्णवाहिका निघाली. यावेळी फ्लाईटमध्ये आसाराम बापू हे पोलिसांवर चिडताना दिसले. उपचारासाठी आसाराम बापू यांना 13 ऑगस्ट रोजी पहिल्यांदा अंतरिम पॅरोल मिळाला होता. अंतरिम पॅरोलच्या आदेशात उच्च न्यायालयाने अनेक निर्बंध घातले आहेत. असिस्टंट आणि डॉक्टर या व्यतिरिक्त आसाराम बापू कोणालाही भेटू शकत नाहीत. आसाराम यांच्यावर खासगी खोलीत उपचार केले जाणार आहेत. खोलीभोवती 24 तास पोलीस बंदोबस्त तैनात असेल.